नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी नेहमी तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. आजची आपली रेसिपी आपण बनवणार आहोत भरली वांग्याची भाजी. हे बघा, इथं मी पावशेर वांगे घेतलेले आहेत, 250 ग्राम म्हणजे, आणि त्यांना असं मधून मी चीर करून घेतलेली आहे, कापून घेतलेले आहे म्हणजे. हे बघा, 4 फोडी केलेले आहेत, पूर्ण नाही कापायचे, काटेरी वांगे होते हे. आणि मी मागची देठही थोडीशी कापून टाकलेली आहे आणि थोडे काटे होते, म्हणजे काटे खाताना लागू नये म्हणून मी काटे काढून घेतलेले आहेत. तुम्ही राहू देऊ शकता, तुम्हाला काढायचे नसतील तर. आणि मी इथं मिठाच्या पाण्यात हे ठेवून घेतलेले आहेत वांगे. इथं 2 मिडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत मसाल्यासाठी. लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 8 ते 10, अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, किसलेलं खोबरं घेतलेले अर्धी वाटी, तीळ घेतलेली 1 चमचा आणि अद्रक घेतलेले अर्धा इंच एवढे. आपल्याला एवढं साहित्य टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही चटणी मीठ न घालता बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपला भरली वांगी मसाला. चला तर मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. इथं मी एक तवा घेतला आहे, लोखंडी तवा आहे, त्याच्यावर आपल्याला खोबरे भाजून घ्यायचे. मी तवा आधी तापायला ठेवून दिला होता, चांगले सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला खोबरे भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरतीच आपण खोबरे भाजू, म्हणजे जेणेकरून जळणार नाही आपला मसाला. आणि कसं आहे, कडवटपणा येऊन जाईल जर खोबरं जळलं आपलं तर कडवटपणा येईल, म्हणून थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे. हे बघा, खोबरं भाजले गेलेले आहेत आपले, खोबरे काढून घेऊ. आता शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे आपले इथं भाजले गेलेले आहेत, शेंगदाणे काढून घेऊ आपण. ही तीळ घेतलेली, तीळलाही थोडंसं भाजून घेऊ आपण. तीळ भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. आता आपण या तव्यामध्ये थोडंसं तेल टाकू, 1 चमचा इतकं तेल टाकू आणि आपले लसूण आणि अद्रक थोडंसं भाजून घेऊ. जास्त नाही भाजायचे आहेत आपल्याला, हे बघा, फक्त असे हलके हलके भाजायचे आहेत आपल्याला, थोडंसं नॉर्मल. आता हे आपण काढून घेऊ, गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. आता आपल्याला हे शेंगदाण्याची साल काढून घ्यायची. आता आपल्याला हे सर्व मसाल्याचं वाटण करून घ्यायचे, एकत्र करून घेऊ. आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकले गेले. आता याच्यात आपल्याला कोथिंबीरच्या काड्या टाकायच्या, याच्याने छान असा टेस्ट येतो, मस्त चविष्ट लागतं, वाटण पण छान होतं. या वाटणला आता दळून घेऊ आपण. तुमच्याकडे खलबत्ता असेल काही असेल तुम्ही त्याच्यातही कुटू शकता.
आता हे वाटून घेऊ आपण. आपलं वाटण तयार आहे. थोडंसं जाडसर दळायचे आपल्याला, एकदम बारीक नाही दळायचे. मसाला आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच्यात आपल्याला आपला कोल्हापुरी भरली वांगी मसाला टाकायचा आहे. हा मसाला टाकल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे मसाले टाकायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही याच्यात धनेपूड, रेड चिली पावडर ते ॲड करू शकता, मसाले ॲड करू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला हे पूर्ण पॅकेट मसाला ॲड करायचा आहे. मी दुसऱ्या कुठल्याही मसाल्याचा वापर करत नाही याच्यात, फक्त या मसाल्याचा वापर करते. तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही चटणी जास्त टाकू शकता. एवढा मसाला टाकते. आता याला एकत्रित करून घेऊ आपण. हा मसाला ॲड केल्यानंतर तुम्हाला काही याच्यात सर्व असतं. आता आपला हा मसाला तयार आहे. तुम्ही हा मसाला बनवून ठेवू शकता. सर्व मसाला एकत्रित करून घेतलेला आहे. आता आपण आपले वांगे घेऊ, याच्यात पाणी काढून घेऊ. आता आपण वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊ. अशा प्रकारे मसाला भरायचा आहे. सर्वांकडनं आपल्याला पूर्ण मसाला पॅक असा भरून घ्यायचा आहे, दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून तो मसाला पूर्ण बाहेर येणार नाही. अशा प्रकारे सर्व वांगे भरून घेऊ आपण. तर सर्व वांगे मी भरून घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि हा एवढा मसाला आपला उरलेला आहे, याला आपण वरून ॲड करू. इथे आता कढई तापवायला ठेवून दिलेली. कढईमध्ये आता तेल टाकू आपण. मी इथं 2 तळीचपड्या तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू देऊ. तेल चांगलं तापलेलं आहे. तर त्याच्यात मी एक फुल चमचा एवढं जिरं टाकते. जिरं चांगलं चटकल्यावर त्याच्यात कांदा टाकायचा आपल्याला आपला किसलेला बारीक. कोणाकोणाला भरलेली वांगी आवडतात त्यांनी नक्की कमेंट करून मला सांगा. तुम्ही कशा प्रकारे भरली वांगी करता तेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीने ट्राय करून बघेल. आता कांदे आपल्याला चांगले थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही हिंगही ॲड करू शकता त्यात. आपले आता थोडेसे लालसर सोनेरी रंगाचे कांदे होऊन गेलेले आहे. आता याच्यात आपण आपले वांगे ॲड करू, भरलेले वांगे ॲड करू. गॅसची फ्लेम लो ठेवू आणि यांना झाकून देऊ आपण 5 मिनिटं. 5 मिनिटं झालेले आहेत. आता बघू वांग्यांचा कलर कसा चेंज झालेला आहे. हळूहळू हलवून घेऊ आपण. आता हा आपला उरलेला मसाला आपण त्याच्यात टाकू.
परतून घेऊ त्यांना हळूवार परतू, म्हणजे आपला मसाला बाहेर नको यायला वांग्यांचा. तुम्ही कुकरमध्येही करू शकता हे वांगे, लगेच शिजतात ते. कुकरमध्ये कसं लवकर शिजतात पण चव तशी येत नाही, म्हणून आपण कढाईमध्येच करूया ना. कढाईमध्ये कसं हळूपणे होता आणि छान लवकर शिजतात ते. हळूहळू शिजलेली भाजी छान टेस्ट येतो, चविष्ट लागते. तुम्हाला जर काही असेल तर कुकरमध्ये करू शकता तुम्ही. आता इथं मी पाणी टाकते, ते मिक्सरच्या भांड्यातलं जातात मसाला इथं दळलेला होता मी, त्याच्यात पाणी टाकते. इथं मी अर्धा ग्लास एवढं पाणी वापर केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी ॲड करू शकता. मी इथं ॲड करते, म्हणजे अर्धा ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी ॲड केलेलं आहे मी. आता पुन्हा यांना आपण झाकून देऊ. आता 5 ते 7 मिनिटं मध्ये आपण बघू शिजले आहेत का नाही. 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आता आपण आपली भाजी बघू शिजली आहे की नाही. थोडी कच्ची आहे अजून, आपण हिला 10 मिनिटं होऊ देऊ. तुम्हाला वाटत असेल पाणी कमी आहे तर तुम्ही परत पाणी गरम करून ॲड करू शकता त्याच्यात. मी इथं 1 वाटी एवढं दही घेते, त्याच्याने खूप छान असा टेस्ट येतो, स्वादिष्ट बनते भाजी. ट्राय करून बघा तुम्ही, दही टाकल्याने खूप छान बनते ही भाजी. मिक्स करून घेऊया. आधी तुम्ही मसाल्यातही दही ॲड करू शकता. आपल्याला हळूपणे हलवायचे वांगी, नाही तर सर्व मसाला बाहेर येईल त्याच्यावर. आपली वांगी थोडीशी कच्ची आहेत म्हणून आपण यांना पुन्हा एकदा 10 मिनिटं होऊ देऊ. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण आपली भाजी बघू शिजली आहे की नाही. वांगे कधी देठच्या साईजने बघायचे शिजले की नाही. देठ शिजलं, हे बघा, देठ शिजलं की म्हणजे वांगे शिजतात आपले. झालेली आपली भाजी. आता याच्यात आपण आपली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. गॅसची फ्लेम बंद करून देऊ. गरम गरम तयार आहे आपली ढाबा स्टाईल गावाकडची पद्धतीने बनवलेली आपली भरलेली वांग्याची भाजी. किती छान कलर आलेला आहे. तुम्हाला अशा माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपीज बघायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल Maharashtrian Recipe याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन ज्या मी रेसिपी टाकते त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात नक्की मला कमेंट करून सांगा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते हेही मला सांगा. Thank you.